Pachora तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथे आज दिनांक सव्वीस जुलै गुरुवार रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास शेतकरी वाल्मिक दत्तात्रय पाटील हे आपल्या मुलांसह बैलगाडीने मटेरियल खरेदीसाठी गावातील दुकानावर रस्त्याने जात असताना अचानक बैलाचा पाय रस्त्यावर पडलेल्या वीज तारांवर पडला असता बैलाचा जागीच मृत्यू झाला. सुदैवाने बैलगाडीवरील बसलेले बापलेक हे बचावले असल्याची घटना समोर आली आहे. यात मात्र शेतकऱ्याचे बैल जागीच मृत्यू झाल्याने सुमारे सत्तर ते ऐंशी हजार रुपये किमतीच्या बैलाचे नुकसान झाले आहे. याबाबत सदर शेतकऱ्याने गावातील पोलीस पाटील, तलाठी, पशुवैद्यकीय पोलिसांना, वीज वितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकारी यांना घटनेची माहिती कळवली असून झालेले नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
माझं नाव ललित वाल्मिक पाटील, राहणार खडकदेवळा. आज मटेरियलसाठी गाडा घेऊन जात होतो. अचानक बैलाने पाय ठेवल्याने लाईटच्या तारामुळे बैल मेला आणि आज आम्ही गाड्यात वडील आणि मी आणि एक बैल, आज या एक बैलामुळे आमचा तिघींचा जीव वाचला. हा एक बैल आमचा आज अचानक पाय ठेवून लाईटच्या तारामुळे मेला. तर ही जबर ही एकदम अ, दुःखाची गोष्ट आहे आणि ही तात्काळ एम एस सी बीने काहीतरी विचार करा आणि याचा निर्णय लावा.
केव्हा घटना घडली आणि कितीचं नुकसान झालं?
ही आता जवळजवळ हा बैल साठ ते सत्तर हजार रुपयाचा बैल आहे आणि ही सकाळी साडे अकरा ते पावणे बाराच्या जवळपास घटना घडलेली आहे.
क- कुठे जात होते तुम्ही गाडी बैल घेऊन?
आम्ही ही गाडी घेऊन आता शेतातच मटेरियल घेऊन जात होतो. अचानक बैलाने पाय ठेवला आणि तो जागीच मृत्यू पडला.
तार कस म्हणजे क- कसा होता तिथे तार?
तार तो आता आम्हाला समजला नाही, तो आर्थिक तुटलेला आहे का काय आहे, पण बैलाने अचानक पाय ठेवल्यामुळे आम्हाला समजलं की तार तुटलेला आहे. मी अचानक वळला व त्याच्यामुळे हे दोघी जण वाचले. एवढं अं, हे झालं. तार पडून.